कर आता ही तुमची जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागली कसं पाहता या निवडणुकीकडे ही निवडणूक कोणत्या मुद्द्यावर झाली पाहिजे युवक म्हणून कसं पाहता कामाच्या मुद्द्यावरती झाली पाहिजे निवडणूक मग कोण का जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रणधुमाळी सुरू झाली असून आता आज आपण डोंबळवाडी या ठिकाणी आहोत डोंबळवाडी या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिक युवा कार्यकर्ते यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत कारण जिल्हा परिषदेचा उमेदवार कोण आणि गुरसाळी पंचायत समिती गणाचा उमेदवार कोण असावा असं नागरिकांचं काय मत आहे ते आपण जाणून घेणार आहोत चला तर आपण जाणून घेऊ नमस्कार नमस्ते आता ही जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागली कसं कसं पाहता या निवडणुकीकडं ही निवडणूक कशाच्या मुद्द्यावर चालणार आहे ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर चालणार विकासाच्या मुद्द्यावर आणि विकास हा भाजप म्हणून झालेलंच आहे पहिला ऑलरेडी बरं आणि अजून पण विकास वेगानं होण्यासाठी आपल्याला भाजपच हवं आहे भाजपच हवं आहे मग आता जिल्हा परिषद दहगाव गटासाठी कोण उमेदवार असावा आणि गुरसाळे पंचायत समिती घेण्यासाठी उमेदवार कोण असावा दहगावसाठी आमची मागणी आहे संस्कृत आहे सातपुते असं सा। बरं आणि पंचायत समितीला शेळकी साहेब बरं हे प्रमुख दावेदार आहेतच हां आणि तेच पाहिजेत शेळकी साहेबांचं काम आहे का शेळके साहेबांचं बर। ते काम शेळके साहेबांचं काम भरपूर आहे बरं शेळके साहेब जरी राजकारणात पाठीमाग होते त्यावेळेस पण त्यांनी खूप कामं केली आणि आता बराच वर्ष गॅप जरी पडला इलेक्शन लांबले तरी पू त्यांनी काम बंद ठेवलेलं नाही समाजकार्य त्यांचं सतत चालूच आहे समाजकार्य चालूच आहे मग आता तुम्ही डोंबळवाडी ग्रामस्थ यांना त्याने काय सांगाल आता डोंबळवाडी ग्रामस्थ या नात्याने आम्ही असं सांगू इच्छितो की आमची डोंबाळवाडी पूर्ण ताकद रामभाऊ सातपुते आणि शेळके साहेब यांच्या पाठीमाग उभा आहे खंबीरपणे उभा आहे खंबीरपणे उभा आहे ओके धन्यवाद धन्यवाद नमस्ते मामा नमस्ते आता ही निवडणूक लागली मग आता गुरसाळी पंचायत समिती गणाचा उमेदवार कोण असावा काय वाटतं तुम्हाला तुमच्या मनातील उमेदवार कोण शे शेळके साहेब शेळके साहेबच का शेळके साहेबच कशा पाहिजे कशा पाहिजे काय आमचे इथले करते ते सगळे कामं हे धंदे करते ते काम करते हो आणि दहगाव जिल्हा परिषद गटासाठी ती रामभाऊ हो सातपोती रामभाऊ सातपोती यांची मंडळी म्हणजे काम चांगलं हो काम चांगलं आमचं खरं विकास झालाय का विकास आमचं आमच्या बाहेर साक्ष झालता का हा माळेगाव त्या माळेनगर मध्ये बर तर बाहेर आमच्या कुणी सुद्धा नेत नव्हतं उचलत नव्हतं तर दोघांना त्या मोहितेच्या पोराला त्याला तेराम भाऊ सतपते माणसांनी नेले त्या आमच्या पोराला उचलला नाहीतर तर कुणी सुद्धा हात सुद्धा लावत नव्हतं त्यावेळेस त्यांनी तुम्हाला मदत केली मदत केली त्यांनी नेले हो म्हणजे त्या गोष्टी जाण राखणार हो ठीक आहे आणि आमचं पोरग जे शूटिंग काढतं ते रामभाऊ सतपते बरोबर लई शूटिंग ते जे बरं ठीक आहे ओके धन्यवाद मामा नमस्कार नमस्कार आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागली कसं पाहता या निवडणुकीकडे ही निवडणूक आता कोणत्या मुद्द्यावर चालणार आहे तुम्हाला काय वाटतं एक का डोंबळवाडी ग्रामस्थ किंवा हनुमानवाडी ग्रामस्थ या नात्याने तुम्ही काय सांगाल आ, हे बघा आता कसं केलं के तरी विकासाच्या मार्गानेच कोणतीही निवडणूक चालली जाते आणि जो विकास करेल त्याकडेच सगळ्यांचा चाला कल असतोय बरोबर ह्या पद्धती विकास आणि आता ज्या समस्या ज्या आहेत ह्याच मुद्द्यावरती सगळा इथून पुढचा सगळा निवडणूक इलेक्शन सगळा भाग चालणार आहे आता कोण कोणाचा मुलगा कोणत्या ते बाबा त्यांचा आजापांजा कोण होता काय ह्या मुद्द्यावरती किंवा एक घरण गरन, घराण्याशी आहे किंवा कोणतं तरी प्रस्थापितांचं आहे ह्याच्यावरती निवडणूक आता चालणार नाही चालणार नाही कारण झोपडीतला पोरगा आहे आता शहाणा झाला शिकला आहे बरोबर त्यामुळं जो काय जे काय चालेल ते विकासाच्या मुद्द्यावर चालणार आहे मग आता या जिल्हा परिषद गटातला उमेदवार कोण असावा आणि गुरसाळी पंचायत समिती गणातला उमेदवार कोण असावा काय वाटतं तुम्हाला तसं पाहता आता जो विकास केला आहे ज्यांना जे करतायत जे आबद्धताय जनतेसाठी ते तर सर्वसामान्य जनतेला सगळ्यांनाच कळतं आहे परंतु आता माझ्या माहितीप्रमाण शेळके साहेब त्या अनुषंगानं वरच्या लेवलला म्हटलं तर आपलं रामबाऊ सा सातपुती साहेब भाऊंचं कार्य तसंच आहे भाऊंचं कार्य बी अशा पद्धतीचं आहे की तो पक्ष वगैरे तिकडे बाजूला सोडा परंतु भाऊंचं कार्य अशा पद्धतीचं आहे जे त्यांच्या मतदार क्षेत्राच्या बाहेर जाऊनसुद्धा ते मदत करतात बरोबर आज आरोग्याच्या दृष्टीनं असू द्या कोणत्या दृष्टीनं कोणाच्या ऑपरेशन असू द्या काय असू द्या बरं तुम्ही मतदान को कसं करणार आहे तुम्ही मतदान एखाद्या स्वार्थापोटी मागू हो शकता परंतु जर मतदानाच्या क्षेत्राच्या पलीकूडच्या व्यक्तींना तुम्ही मतदान कर मदत करत आहात चाल तुमचं कार्य किती मोठं आहे बरोबर हे सर्वसामान्य माणसांच्या लक्षात आलं पाहिजे तुम्ही कोणत्या पक्षाचं काय आहे हे न बघता लोकांनी बी त्या पद्धतीनं विचार केला पाहिजे तो माणूस काय करतोय बरोबर बरोबर का आपण घराणशाही अजून ही करत राहायचं ह्या गोष्टी जात पात घराणशाही ह्या गोष्टी न बघता आपण बी ह्या गोष्टी आपण थोडंफार शिकलेलो समज आपल्याला समजतंय काय चालतंय काय नाही ते बरोबर बरौर, ह्यांना किती वर्ष आपल्याला गंडवायचं किती वर्ष यांना आपल्याला हे करायचं पाचशे रुपये किती वर्षे आपल्याला ही करायचं पाच पाच ते एखादी बाटली एखादं कुठं डाब्याव ह्या गोष्टी कुठवर ही करणार कुठंतरी आडवतो कुठंतरी दमकावतो ह्या गोष्टी कुठवर आपल्याला लुटणार बरोबर आहे आपल्याला बाबासाहेब आंबेडकरनं अतिशय मोलाचा अधिकार दिलेला आहे मतदानाचा मतदानाचा ते प्रत्येकाला कळलं पाहिजे मी म्हणतोय म्हणणार नाही पण प्रत्येकाला ह्या गोष्टी कळल्या पाहिजेत कुणाला केलं पाहिजे मी कोणाला रिकमेंडेड करत नाही की हिथं केलं पाहिजे के पाहिजे प्रत्येकाला वाटलं पाहिजे एक माझं मत आहे बरोबर बरोबर धन्यवाद ओके तुम्हाला काय वाटतं आता या तुमच्या गुरसाळे पंचायत समिती आणि दहगाव जिल्हा परिषद गटाची निवडणूक लागलेली आहे त्याचबरोबर संपूर्ण मालशेरी तालुक्यात आपल्या निवडणूक लागलेली आहे तुम्हाला काय वाटतं गुरसाळे पंचायत समिती गणातील संभाव्य उमेदवार कोण असावा आता संभाव्य उमेदवाराबद्दल माहीत नाही पण विकासाच्या मुद्द्यावर इलेक्शन व्हावं असं वाटतंय विकासाच्या मुद्द्यावर मग जिल्हा परिषद गटा या तुमच्या प्रभागात म्हणजे तुमच्या या गावामध्ये काम झालंय का विकासाचं काम झालंय काम होण्यासाठीच ना उमेदवार जो काम करेल काम करण्याचे शब्द देईल त्याला उमेदवारी मिळावे अशी इच्छा आहे काय वाटतं इच्छा इच्छुक उमेदवार कोण आहे आणि कसा उमेदवार असावा तेव्हा नाव ऐकत ना म्हणजे आता नाव माहित नाही आपण त्यात नाही बरं ठीक आहे तुम्ही काय सांगाल आता सांगाल आता कसा उमेदवार पाहिजे तुम्हाला काय आता तुम्ही आता कित्येक वर्ष ते आमच्या हे दोन डोया गेल्या बापाची गेले आमचे तरी रस्तो काय नसतं ह्याला वर्ष झालं चाललंय बरं रस्ताच नाही आणि कोण उमेदवार आहे काय आहे असून तरी काय करायचं आपल्याला बरोबर आहे हा असून तरी काय काय करायचं ना तर काय करायचं पाहिजे झाले त्याला अवश्य आम्ही हे करू बरोबर आहे कर, आता ही तुमची जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागली कसं पाहता या निवडणुकीकडे ही निवडणूक कोणत्या मुद्द्यावर झाली पाहिजे युवक म्हणून कसं पाहता कामाच्या मुद्द्यावरती झाली पाहिजे माणूस म्हणून कोण कोणता चेहरा आपल्या तालुक्यामध्ये किंवा शेळके साहेब शेके शेळके साहेब रामभाऊ सात या भागामध्ये काम केलंय का आता रोडवर तुम्ही उभा हा रोड रामभाऊ सात पुत्यांनी दिलेला हा जो रोड हा आपण उभा आहे तो रोड रामभाऊ रामबाव सात या पाठीमाग तुमच्या गावामध्ये विकास झालाय काय नाही पूर्वी नव्हता ना, ना आले तसंच गावचा विकास आहे रामबाव सतपुती म्हणजे आपल्या तालुक्यात आल्यापासूनच गावचा विकास झालेला आहे मग आता शेवके साहेबांना गुरसाळी पंचायत समिती गाणातून उमेदवारी मिळावी अशी मिळावी आणि जिल्हा परिषदेसाठी जिल्हा परिषदेसाठी रामबाऊ यांच्या मिसेशनला उमेदवारी मिळावी अशी इच्छा आहे इच्छा आहे ओके धन्यवाद